नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Devyani online servicesमध्ये. तर मित्रांनो, आजचा टॉपिक आहे लाडकी बहीण ई केवायसी करताना तुमच्या मोबाईलमध्ये एक मेसेज येत असेल आधार कार्ड टाकल्यानंतर की तुमच्या वडिलांची किंवा पतीची माहिती द्या. तर मित्रांनो, तुम्हाला ही माहिती भरायची आहे, पण ती वेबसाईट व्यवस्थित काम करत नसल्यामुळे आम्ही त्या कस्टमर केअरला फोन लावला होता आणि कस्टमर केअरला आम्ही विचारलं की हा आम्हाला मेसेज येत आहे तर काय करायला पाहिजे. तर त्यांनी आम्हाला सांगितलं की तुम्ही काळजी करू नका, दोन तीन दिवसामध्ये हे ऑप्शन तुम्हाला अवेलेबल होऊन जाईल. तर हे ऑप्शन अवेलेबल झाल्यानंतर तुम्हाला तुमच्या पतीचे किंवा वडिलांचे आधार कार्ड नंबर टाकून तुम्हाला तुमच्या पतीची किंवा वडिलांची पूर्ण माहिती द्यायची आहे. तर ही माहिती देण्यासाठी तुम्हाला दोन तीन दिवस वेट करावा लागेल, कारण की हा प्रॉब्लेम सॉल्व्ह व्हायला वेळ लागेल. जसा हा प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला तसाच तुम्ही के वाय सी करू शकता, अन्यथा तुमची के वाय सी होणार नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ज्यां ज्यांना सक्सेसफुल के वाय सी करायची असेल त्यांनी मित्रांनो पहाटे पाच ते सकाळी सातच्या दरम्यान तुम्ही के वाय सी करा, तुमची के वाय सी सक्सेसफुल होऊन जाईल. कारण की हाच टाईम आहे का त्यावेळेस खूप कमी लोकं के वाय सी करतात आणि वेबसाईट पण ती खूप चांगल्या प्रकारे चालते. तर मित्रांनो, आज हा व्हिडिओमध्ये तुम्हाला जी माहिती आम्ही दिलेली आहे ही माहिती तुम्हाला जर आवडली असेल तर आमच्या व्हिडिओला सपोर्ट करा, लाईक करा, कमेंट्स करा आणि सबस्क्राईब करा आणि दुसऱ्यांना पण तुम्ही हा व्हिडिओ शेअर करा जेणेकरून त्यांच्यापर्यंत ही माहिती पोहोचेल. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये घेतो रजा. धन्यवाद.